NANDURBAR शहरातील ग्रामदैवत गणेश मंदिरात गेल्या चार वर्षापासून रांगोळी कलाकार गौरव माळी यांच्या साई आर्ट यांच्या माध्यमातून गणेश उत्सव काळात राज्यातील प्रसिद्ध गणरायांच्या कलाकृती साकार करत असतात. मागील तीन वर्षात मुंबईच्या लालबागचा राजा, नंदुरबारचा मानाचा दादा गणपती, माळीवरचा राजा अशा कलाकृती साकारल्या आहेत. यावर्षीही पंधरा कलाकारांच्या मदतीने मुंबई येथील प्रसिद्ध फोर्टचा राजा या गणराजाच्या कौस्तुभ भजन हनुमान दादा या कलाकृती साकार करण्यात आली आहे. चार बाय सहाच्या प्रतिकृतीसाठी कलाकारांना अठ्ठेचाळीस तासांचा कालावधी लागणार आहे. NANDURBAR सारख्या आदिवासी भागातील रांगोळी कलाकार राज्यभरातील विविध ठिकाणी वेगवेगळ्या गणरायांच्या कलाकृती साकारत असतात. गणपती मंदिरात साकारण्यात आलेल्या रांगोळीच्या कलाकृतीला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते.
दहा पंधरा होते, दहा पंधरा पोरं होते आम्ही आणि अठ्ठेचाळीस तास लागलेले होते आम्हाला रांगोळी.
कोणता गणपती?
फोर्टचा राजा मुंबई. दरवर्षी असतो, म्हणजे मागील तीन वर्षांपासून आमचं हे चालू आहे. आम्ही रांगोळी साकारतो साकारत आहे मागील तीन वर्षांपासून. मुंबईचा म्हणजे लालबागचा राजा, दादा गणपती नंदुरबारचा, असले काही गणपती होते, प्रसिद्ध गणपती होते, यांचे आम्ही कलाकृती केलेली होती आणि यावर्षी आम्ही मुंबईचे फोर्टचे राजा यांची रांगोळी साकारली.
हा मुंबईचा फोर्टचा राजा मंडळाचा गणपती आहे आणि अठ्ठेचाळीस तास या रांगोळीला लागलेला आहे. पंधरा जणांनी मिळून गौरव कला शिक्षक गौरव माळी सर यांच्या मार्गदर्शनाखाली काम केले आहे. चार चार बाय सहा फूटची ही रांगोळी असून अत्यंत बारकाईने यात काम करण्यात आले आहे. अंदाजे पंधरा किलो रांगोळीचा यात वापर करण्यात आला आहे. तेल आणि पिगमेंट कलर या रंगांचा वापर करण्यात आलेला आहे. तुम्ही नक्कीच पाहू शकता की ही रांगोळी कशी वाटली, आम्हाला नक्की कळवा. पंधरा किलो. हा फोर्टचा राजा म्हणून एक मंडळ आहे मुंबईचा, तिथला प्रसिद्ध गणपती आहे म्हणून हा करण्यात आला.
maharashtra T V twenty four साठी NANDURBAR येथून मिर्झा आफिकची रिपोर्ट.
जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी maharashtra शासन आणि N T P C, Welspun New Energy, N H P C, Renew Hydro Power, T H D C India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतंच सामंजस्य करार केला, ज्यामध्ये बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे.
राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे.